शुभविवाह या मालिकेच्या अकरा मार्चच्या जबरदस्त भागामध्ये जे ज्याचं आहे ते तिथे पोहोचलेलं आहे आणि त्याने ते ओळखलेलं आहे. आता इकडे योगेश्वरी आईच्या कृपेने अमोली आणि आता इकडे पारितोषचं बाळ आलेलं आहे भूमी आकाशच्या हातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पायावरची जन्म मुलगी जी घरात आले ती जन्मखूण घेऊनच, ही जन्मखूण भूमी आकाशच्या बाळाच्या पायावरती होती आणि या सगळ्यामुळे आता भूमीच्या हातामध्ये तिचं बाळ येताच भूमीची तब्येत कशी सुधारले, भूमी या सगळ्यामध्ये कशी बरी झाले, सगळं सगळं पाहू. इकडे भूमी आपल्याच विश्वामध्ये रमलेली असते. ज्या वेळेला ती आपल्या रूममध्ये बाळासोबत खेळत असते आणि त्याच वेळेला पौर्णिमा आणि आता निलांबरी यांचा प्लॅन चालू असतो भूमीला या सगळ्यामधून अजून ठार वेडं करण्यासाठी. इकडे अमोली आणि दोघं जण निघालेले असतात भूमीच्या घरी आई योगेश्वरीच्या पायावरती बाळाला ठेवण्यासाठी. पण त्याच वेळेला आता दोघं जण निघत असताना आकाश विचार करत असतो की एक काम करूया, फोन करून आधीच भूमीच्या मानसिक अवस्थेबद्दल त्याला सांगून ठेवूया, म्हणजे इथे आल्यावरती त्याला धक्का बसायला नको. अमोली सांगत असते, खरंच म्हणजे आकाश आणि भूमीकडे जायला तू किती एक्सायटेड आहेस ना. यावरती तो सांगतो, हो ग, या शहरात जणू माझं धुनच, या शहरामध्ये माझं असं हे दुसरं घर आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे दोघं जण जायला निघत असताना आकाशचा फोन येतो. आकाशचा फोन आल्यावरती आकाश त्याला सांगायला लागतो, पारितोष ऐक ना, म्हणजे तुला काही गोष्टी मला आता आधीच सांगायच्या आहेत, म्हणजे तू इकडे येशील ना त्या आधीच. अरे माझं आणि भूमीचं बाळ आहे ना, जन्मल्या जन्मल्याच हे गेलेलं आहे. यावरती पारितोष म्हणतो, काय बोलतोयस तू आकाश? यावरती आकाश म्हणतो, हो, पण त्यापेक्षा दुसरी भयंकर गोष्ट आमच्याकडे घडलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये भूमी हे एक्सेप्टच करायला तयार नाहीये की तिचं बाळ गेलंय. यावरती तो म्हणतो, काय बोलतोयस तू आकाश, मला तर काही कळतच नाहीये. यावरती आकाश सांगायला लागतो, हो म्हणजे हीच गोष्ट खरी आहे, भूमीला या सगळ्यामध्ये मानसिक धक्का बसलाय, तिने एका उशीलाच आपलं बाळ बनवलेलं आहे आणि त्याच बाळाच्या अवतीभोवती तिचं सगळं जग सामावलेलं आहे आणि ती या सगळ्यामध्ये त्यालाच बाळ समजते. मी तुला फक्त ही गोष्ट आधीच सांगून ठेवतो, कारण कसं आहे, जर तुला अजून म्हणजे दुसरं इथे आल्यावरती जर का समजलं तर उगाच धक्का नको, म्हणून तुझ्या बायकोला सुद्धा तू या गोष्टीचा अंदाज देऊन ठेव. असं म्हणत आकाश बिचारा आपलं कर्तव्य करतो, जेणेकरून इकडे आल्यावरती उगाच त्याला धक्का बसायला नको. त्यानंतर पारितोष म्हणतो, ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी येतो भूमीला भेटायला. असं म्हणत पारितोष फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती पारितोष एकदम हतबल होतो आणि अबोली अमोली त्याला विचारायला लागते, काय झालं, तू एकदम असा अस्वस्थ का झालास? त्यावरती तो घडलेली घटना सांगतो आणि इतकं हे वाईट कोणाच्याही वाट्याला येऊ नये, म्हणजे भूमी आणि आकाश यांचं बाळ आहे ना, जन्मताच गेलं, म्हणजे जन्मल्या जन्मल्याच गेलं आणि त्याचाच धक्का भूमीने घेतलेला आहे. भूमीला इतका मोठा धक्का बसलाय की तिने एका उशीलाच बाळ बनवलंय आणि त्यामुळे भूमी आता पूर्णपणे त्या बाळाच्या ह्याच्यातच आहे. यावरती अबोली म्हणायला लागते किती हा हे आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीला किती त्रास होत असेल आणि हे सगळं बघताना आकाशला किती त्रास होत असेल. मला तर खरंच काही कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता बाहेर कसं पाडणार आकाश भूमीला. यावरती आता इकडे पारितोष म्हणायला लागतो, खरंच एक मित्र म्हणून मला सुद्धा भूमीसाठी जर काही करता आलं ना तर या सगळ्यामध्ये मला आता खरंच तिच्यासाठी काहीतरी करायलाच पाहिजे. यावरती अमोली म्हणायला लागते, तू त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होईल, त्यांनी कुणाचं वाईट नाही ना केलेलं आहे, त्यांचं सुद्धा काहीच वाईट होणार नाही असं म्हणत ती आता पारितोषला समजवत असते. आपण या इकडे आलो तेव्हा काय होतं आपल्या इथे, आपल्याला पण देवाच्या कृपेने बाळाचा आनंद मिळाला ना. जर माझ्यासारख्या मुलीला जी कधीही आई होऊ शकत नाही तिला हा आनंद मिळू शकतो, तर भूमी तर या आनंदाची हकदार आहे असं म्हणत ती त्याला आता समजवत असते. इकडे तोपर्यंत चिडलेली निलांबरी म्हणते, पुन्हा पाठवतो व्हिडिओ, आता तर मला इतकी घाई झाली ना त्या भूमीला वेडं झालेलं बघायची, मला कधी एकदा तिला आता वेडं झालेलं बघते असं झालेलं आहे. त्या भूमीचे आता दिवस संपलेत, बस झालं. या घरामध्ये राज्य करण्यासाठी तडफडत होती ना, पण मला तिला वेडं झालेलं पाहायचं आहे, पाठवतो व्हिडिओ. यावरती पौर्णिमा म्हणते, नुसता व्हिडिओ पाठवणार नाहीये तर मला या डोळ्यांनीच तिला या सगळ्यामध्ये हा व्हिडिओ दाखवायचा आहे. बघ तू आता कसा मी तिला व्हिडिओ दाखवते आणि कशी तिची आता मी बरोबर बंदोबस्त करते असं म्हणत इकडे आता चिडलेली पौर्णिमा आणि निलांबरी या दोघी जणी इतक्या सुडाने पेटून उठलेल्या असतात की आपण काय करतोय. मुळातच एक मानसिक परिणाम झालेल्या बाईवरती पुन्हा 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 आपण आता तेच करण्याचा प्रयत्न करतोय, ही गोष्ट त्या दोघींना कळतच नसते. मुळातच एखादा त्रास झालेल्या माणसाला अजून त्रास देणं कितपत योग्य आहे हे त्या दोघी विचार सुद्धा करत नसतात. आणि आता काही झालं तरी भूमीला त्रास देण्यासाठी साम दाम दंड भेद हे सगळं करत त्या दोघी जणी रूममध्ये येतात. भूमीच्या हातामधून तिचं बाळ हिसकावतात. भूमी म्हणते, पौर्णिमा पौर्णिमा असं का तू बाळाला उचललेस, ठेव त्या बाळाला पहिले खाली. यावरती ती सांगायला लागते, अगं बाळ कसलं बाळ, कोणतं बाळ, काय बोलतेस तू, अगं बघ नीट बघ, हे बाळ आहे का, अगं बघ ही उशी आहे. त्यावरती चिडलेली भूमी तिला सांगायला लागते, पौर्णिमा तुला सांगितले ना मी, ठेव पहिलं बाळाला, तू का असं बोलतीयस, बाळाला आत्ताच्या आत्ता खाली ठेव. असं म्हटल्यावरती चिडलेली पौर्णिमा सांगते, अगं बाकी सगळे लोक तुला मूर्ख बनवतायत, मी तुला या मूर्खपणातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते तर तू मलाच बोलते आहेस, अगं हे बाळ नाहीये उशी आहे. यावरती आता इकडे निलांबरी म्हणते, तू कशाला टाइमपास करत बसतेस, तू आत्ताच्या आत्ता तो व्हिडिओ दाखव हिला, तो व्हिडिओ दाखवलास की हिला कळेल की सगळेजण हिच्याबद्दल काय बोलतायत ते. मग पौर्णिमा सांगायला लागते, हा बघ हा व्हिडिओ बघ.
बाकी सगळेजण काय बोलतायत ते बघ. आणि त्या व्हिडिओमध्ये राजा काका, आजी हे दोघं जण बोलत असतात, पौर्णिमा अगं बाळ नसताना या सगळ्यामध्ये बाळ असण्याची ऍक्टिंग का करतेस तू? बाळ नसताना या सगळ्यामध्ये तू पाळणा का हलवतेस? तुला माहित नाहीये का की पाळणा असा हलवू नये बाळ नसताना? यावरती पौर्णिमा सांगत असते, अच्छा तुम्ही मला हे सगळं सांगताय, मला हे सांगण्याच्या पेक्षा तुम्ही हे सगळं भूमीला सांगा ना. भूमीसुद्धा किती मूर्खपणा करत आहे आणि हा मूर्खपणा करताना भूमीला या सगळ्यामध्ये तुम्ही कुणीच अडवत नाही आहात. ती वेडेपणा करतच चाललेली आहे आणि या वेडेपणाला तुम्ही खतपाणी घालतच चाललायत आणि मला काय सांगताय तुम्ही? असं म्हटल्यावरती आता इकडे त्या व्हिडिओमध्येच आजी सांगत असते, असं काय करतेस अगं, भूमीला या सगळ्यामध्ये मानसिक धक्का बसलाय ना, त्यामुळे भूमीला सध्या तरी तिची मानसिक स्थिती सुधारेपर्यंत आपल्याला हे सांगता येणार नाहीये, पण वेळ आली की आकाश भूमीला सगळं समजून सांगेल आणि तिला बाळाचं सत्य पण सांगेल. तुमचं काय चाललंय, तुम्ही या सगळ्यामध्ये तिला आता त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे भूमी तो व्हिडिओ पाहते आणि नाही नाही हा व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे, हा व्हिडिओ एडिट केलेला आहे, हा ओरिजिनल व्हिडिओ नाही आहे असं म्हणत भूमी अजिबात हे सत्य मानायला तयार नसते. यावरती पौर्णिमा आणि आता नीलांबरी तिला सांगायला लागतात, कसला मॉर्फ काय मॉर्फ असं काहीही नाहीये, तू या सगळ्यामध्ये नीट हा व्हिडिओ बघ, हा व्हिडिओ बघितलास तर तुला समजेल की हे सगळं खरं आहे. भूमी आता खूपच चिडते, माझं बाळ दे पौर्णिमा, माझं बाळ दे पौर्णिमा, बाळ दे असं म्हणत ओरडायला लागते. तोपर्यंत अमोली आणि पारितोष आलेले असतात आणि ते दोघं जण आत येणार तर आजी सांगते, थांबा थांबा, अशा पद्धतीने तुम्ही आत येऊ नका बरं, मानसी आण बरं आरतीचं ताट आण, या दोघांची छानपैकी आरती करून या दोघांना आपण आतमध्ये घेऊया. असं म्हटल्यावरती आता इकडे मानसी आरतीचं ताट घेऊन येते आणि त्याच वेळेला इकडे पारितोष सांगायला लागतो, आजी अहो मी काय पहिल्यांदा या घरात येतोय का, हे आरती वगैरे? आजी म्हणते, नाही रे, तू पहिल्यांदा घरात नेसला आलास तरी सुद्धा ही बाळ आणि तुझी बायको ही तर पहिल्यांदा घरात येते की नाही? आणि हे बघ, तू आकाशचा मित्र आहेस, आकाशचा मित्र आम्हाला आकाशसारखाच आहे आणि आकाशचा जिवलग मित्राची बायको त्याचं बाळ जर घरी येते तर इतकं तर करायलाच पाहिजे ना, असं म्हणत आजी आरती करते, फुलांचा वर्षाव करते, छानपैकी सागर संगीत. खरं तर महाजनांच्या राजकन्येचं महाजनांच्या घरामध्ये सागर संगीत स्वागत झालेलं असतं, फुलं वगैरे उधळून त्यांचं आता स्वागत केलं जातं. आणि आता इकडे मानसी आरती करण्यासाठी औक्षण करण्यासाठी येते. ज्या वेळेला मानसी औक्षण करण्यासाठी येते त्यावेळेला ती विचार करते, आज जर का सगळं सुरळीत असतं तर भूमिताई आणि बाळसुद्धा असंच भाऊजींसोबत घरामध्ये आलं असतं. इकडे अमोली बाळाला पारितोषच्या हातात देते, आजींच्या पाया पडते आणि खरं सांगू का, इकडे आले आणि मला तर हे नवीन घरच मिळाल्यासारखं वाटलंय. यावरती आजी म्हणते, वाटले म्हणजे काय, अगं तुझ्या नवऱ्याचं हे घरच आहे, अगं माझ्या नातवाचा इतका जीवलग मित्र आहे त्याच्यासाठी इतकं तर करूच शकते ना, असं म्हटल्यावरती आता इकडे आजी तिघांना उभयतांना आशीर्वाद देते. रागिणी विचार करते, आत्ता तर ह्याचं लग्न झालं आणि लगेचच या सगळ्यामध्ये बाळ जन्माला सुद्धा आलं, काय नक्की यांचं गुपित तरी काय आहे, म्हणजे इतक्या लगेच बाळ कसं, असं म्हणत ती बाळाकडे पाहत असते. त्याच वेळेला बाळाच्या पायावरील जे ब्लँकेट असतं ते बाजूला सरतं आणि या सगळ्यामध्ये बाळाच्या पायावरील असलेली ती जन्मखूण अचानक रागिणीच्या समोर येते. रागिणी ती पाहते पण तिच्या लक्षात एवढं काही येत नाही, कारण त्यावेळेला तिला आता गडबडीमध्ये एक कॉल आलेला असतो आणि तो कॉल असतो नर्सचा. नर्सचा कॉल आल्यामुळे ती चांगलीच हादरलेली असते आणि ती विचार करत असते, ही नर्स सारखी सारखी का कॉल करते, हिला तर दागिना पण दिलाय आणि पैसे देण्याची मी जर का जुळवाजुळव करत आहे तर शंभर वेळा फोन करून ही मला त्रास का देते आहे. आणि मग धावत पळत नर्स इकडे खाली आले का, मागच्या वेळेसारखी कुठे लपून बसले का हे पाहण्यासाठी ती बाहेर पडते. तोपर्यंत तिला आता सांगायला लागलेली असते, इकडे निलांबरी बघ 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 लवकर, हे सगळं बघ, त्याशिवाय तुला कळणार नाहीये, हा खरा व्हिडिओ आहे, हा एडिटेड नाहीये, हे बाळ नाहीये तुझं, फेकून दे बाळ, असं म्हणत पौर्णिमा ते बाळ घेऊन तिकडून निघून जाते. भूमी सांगायला लागते, नाही ते माझं बाळ आहे. इकडे आता अमोली आणि पारितोष हे दोघं जण आतमध्ये एंटर करतात. ज्या वेळेला दोघं जण एंटर करतात आजी त्यांना बसायला सांगते, त्यांचं चहा पाणी नाश्ता हे सगळं आजी आता पाहत असते आणि त्याच वेळेला सगळेच जण त्या बाळाचं कौतुक करत असतात. आणि आता इकडे आकाशला ते बाळ हातात घेऊन पाहायचं असतं, त्याला या सगळ्यामध्ये बाळाचा स्पर्श, बाळाचे नाजूक हात या सगळ्याची खूप अट्रॅक्शन असतं. आणि इकडे पारितोष सांगायला लागतो, खरंच ऐकलं ते मी खूपच मला धक्का बसला रे आकाश, हे सगळं कसं घडलं, काय घडलं, भूमी या सगळ्यामधून कसं तू सावरतो आहेस तिला, असं म्हणत पारितोष भूमीबद्दल चौकशी करत असतो. ज्या वेळेला पारितोष भूमीच्याबद्दल चौकशी करत असतो, आकाश घडलेली सगळी गोष्ट आता त्याला सांगत असतो. आणि आता सगळ्यांनाच दुःख वाटत असतं की इतकी व्यवस्थित असलेली ही भूमी आज तिची काय अवस्था नियतीने करून ठेवलेली आहे. हे सगळं चालू असताना मग आता मानसी विचार करते, सगळं काही ठीकठाक असतं तर आज ताईसुद्धा बाळाला घेऊन अशीच मांडीमध्ये घेऊन बसली असती. इकडे तोपर्यंत रागिणी विचारायला लागते, काय रे म्हणजे तू लग्न कसं केलंस, बाळ कसं काय, असं म्हटल्यावरती तो सांगतो ही खूप मोठी स्टोरी आहे, असं म्हणत तो आता बाळाचं सत्य सांगायला लागतो. पण तोपर्यंत रागिणीला पुन्हा फोन येतो आणि रागिणी तिकडून निघून जाते. तोपर्यंत तो सांगायला लागतो, खरं सांगू का तर ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे बायोलॉजिकल आम्ही या बाळाचे बाबा आई बाबा नाही आहोत, असं म्हटल्यावरती आजी म्हणते काय, यावरती तो सांगतो हो बायो बायोलॉजिकली आम्ही आई बाबा नाही आहोत, असं म्हणत तो आता पुढे घडलेली घटना बोलतो की कधीतरी खूप मोठी ही गोष्ट आहे, कधीतरी फुरसतमध्ये मी ही गोष्ट तुम्हाला नंतर सांगेन, सध्या आता आपण नको बोलूया, असं म्हणत तो तो विषय टाळतो. आणि ते बाळ कुठे सापडलं, काय सापडलं हे काही बोलायला मागत नाही आणि त्यामुळे तो विषय तिथेच थांबतो. पण तोपर्यंत इकडे आता भूमीची अवस्था खूप बिकट झालेली असते. भूमी या सगळ्यामध्ये धावत धावत खाली येत असते. आकाश म्हणतो, मी घेऊ का दोन मिनिटं बाळाला? यावरती तो म्हणतो, अरे घे की, असं काय विचारतोयस? असं म्हणत तो आपल्या बाळाला म्हणजेच आकाशच्या बाळाला त्याच्या आता मांडीत देतो आणि आकाशला या सगळ्यामध्ये बाळाचं फील भेटतं. ए गुंडी, ए गुंडी कशी आहेस तू? असं म्हणत आकाश तिच्याशी खेळायला लागतो. तिचा हात हातात घेतो. हात हातात घेऊन तिला आता छानपैकी हे करायला लागतो. बाळ डोळ्यामध्ये पाणी आणून बाबाचा हात पकडून आता इकडे गच्चपणे बसलेली असते. बाबाचा हात हातात घेऊन बाळाला पण छान वाटतं आणि बाळाने आपलं बोट पकडल्यामुळे इकडे बाबा तर भारावूनच जातो. रक्ताचं नातं रक्ताकडे ओढ घेऊ पाहत असतं. बाळाला पण जणू काही समजत असतं की हा आपला बाबा आहे आणि बाबाला सुद्धा आता एक फिलिंग येत असतं की हे आपलं बाळ आहे का, असं त्याच्या मनामध्ये हुरहुर येत असते. तोपर्यंत इकडे डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि तो ते पाणी पुसतो. बाळ बाळा बाबाचं बोट सोडायलाच तयार नसतं आणि या सगळ्यामध्ये आता दोघं जण एकमेकांशी खूप अटॅच झालेले असतात. त्यावेळेला पारितोष सांगतो, खरं तर या शहरात जेव्हा आलो ना तेव्हा आम्ही दोघंच जण आलो होतो, पण नियतीने आमच्या पदरामध्ये हे बाळ टाकले आणि खरं सांगू का तर हे बाळ आता आमच्याकडे आल्यापासून आमचं आयुष्यच पूर्णपणे बदलून गेलंय. आतून बाहेरून आम्ही पूर्णपणे बदलून गेलोय आणि आमचं आयुष्य पूर्णपणे बाळमय झालेलं आहे, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये बाळाबद्दलचं सगळं सत्य सांगत असतो. आणि आता इकडे आकाश आणि घरचे सगळे ऐकत असतात, त्यांना खूप वाईट वाटत असतं. तोपर्यंत पारितोष त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि आता हे बघ, काहीही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. कुठे आहे भूमी? यावरती आकाश म्हणतो, वरती असेल. मला खरंच भू मला बाळ गेल्याचं तर इतकं दुःख आहे, पण त्यापेक्षा जास्त आता भूमीला कसं सावरावं हा माझ्या पुढे पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. पारितोष त्या हातावरती हात देतो आणि काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. इकडे तोपर्यंत चिडलेली भूमी सांगते, मी तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. तुम्ही किती खोटारडे आहात मला माहिती आहे ना. आत्तापर्यंत खोटं खोटं आणि खोटंच करत तुम्ही आलेला आहात. तुमच्या दोघींवरती सुद्धा आता मी विश्वास ठेवणार नाहीये. माझं बाळ आहे, तुम्ही दोघे जणींनी कितीही सांगितलं तरी माझ्या बाळाला मी या सगळ्यामध्ये बिलकुल हे करणार नाहीये. यावरती पौर्णिमा सांगते, बाळ अगं ही बघ, ही उशी बघ, असं म्हणत ती उशी घेऊन पळते. भूमी तिच्या मागोमाग पळायला लागते. माझं बाळ दे पौर्णिमा, माझं बाळ दे, असं म्हणत भूमी खाली येते. खाली आल्यावरती आता इकडे अकरा तिच्या मागोमाग नीलांबरी आणि पौर्णिमा यायला लागतात. नीलांबरी म्हणते, काय ग पुन्नो, हिने खाली जाऊन जर का आपलं नाव सांगितलं तर हिने नाव सांगून आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला तर? पौर्णिमा म्हणते काही नाही होणार आहे, कोण विश्वास ठेवणार आहे हिच्यावरती की आपण हिला हे सांगितलं म्हणून, तू काही काळजी करू नकोस, आपण काय अडकत नाही असं म्हणत दोघीजणी मजा बघत असतात. तोपर्यंत भूमी आता धावत पळत खाली येते. माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, आकाश आपलं बाळ कुठे आहे, आकाश आपलं बाळ कुठे आहे असं म्हणत ती आता खाली येत असते. तोपर्यंत अमोली आणि आता पारितोष तिकडे बसलेले असतात. आकाश भूमीला सावरतो. भूमी, भूमी काय झालं, असं काय करतेस, अगं आपल्याकडे कोण आले बघ ना. भूमी सांगते नाही आकाश, माझं बाळ कुठे आहे, माझं बाळ मला हवंय. यावरती आकाश म्हणतो भूमी अगं बघ तरी कोण आले. तितक्यात आता आईचा आवाज ऐकून म्हणा, आईची जाणीव होऊन म्हणा, बाळ जोराजोरात रडायला लागतं. बाळाच्या रडण्याचा आवाज भूमीच्या कानावरती पडतो आणि आवाज कानावरती पडल्यावरती भूमी आता बाळ, माझं बाळ, आकाश बाळ रडतंय, बाळ रडतंय असं म्हणत ती बाळाच्या दिशेने धावत जाते आणि अमोलीच्या हातातून ते बाळ हिसकावून घेते. माझं बाळ, हे बघ इथे शोधत होती बाळाला मी, इथे काय येऊन बसलायस तू बाळा असं म्हणत ती बाळाला जवळ घेते. माझं बाळ, माझं बाळ असं म्हणत बाळाच्या तोंडावरून हात फिरवते, त्याला सांभाळायला लागते. त्याच वेळेला अमोली हादरते. म्हणजे काही का होईना पण तिने जन्म दिला नसला तरी तिने मनाने बाळाला आई मानलेलं, आई मनाने बाळाला आपलंच बाळ म्हणून ती आई झालेली असते आणि त्यामुळे ती आता गडबडते. आणि इथे पारितोष तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो, शांत राहा, शांत राहा. आणि ती ती सांगायला लागते तू भूमी आहेस ना, तू भूमी आहेस ना. यावरती इकडे ह्या दोघी जणी मजा बघत असतात आणि आता काय धमाल येईल. यावरती ती म्हणते भूमी अगं हे बाळ माझं आहे. यावर भूमी म्हणते नाही नाही, काय बोलतेस तू आकाश, अरे सांग ना हिला कोण आहे ही, ही बघ मला काय बोलते, बाळ तिचं आहे. अरे बाळ आपलं आहे ना, असं काय करतोस आकाश, बोल ना. यावरती आता मात्र इकडे पारितोष अमोलीला सावरतो. भूमीची मानसिक स्थिती बरोबर नाहीये त्याला माहिती असल्यामुळे तो विचार करतो नाही नाही या कठीण परिस्थितीमध्ये मला भूमीला सावरायला पाहिजे. इकडे भूमी बाळ घेऊन निघालेली असते. अमोली सांगते तू सांग ना हिला माझं बाळ दे, तू सांग ना हिला माझं बाळ दे. यावरती पारितोष म्हणतो थांब अमोली शांत बस, ती आपलं बाळ परत देईल. यावरती आता भूमी हे सगळं ऐकते आणि आकाश काय बोलतायत हे, मी माझं बाळ ह्यांना का देईन, अजिबात नाही, मी माझं बाळ नाही हा देणार, हे माझं बाळ आहे, हे माझं बाळ आहे. भूमी ते बाळ घेऊन आता जवळजवळ वरती पळून चाललेली असते आणि इकडे पारितोष अमोलला समजवतो, अमोली थांब, तू काळजी करू नकोस, तिची मानसिक स्थिती बस, आता ताईपणा करून आपल्याला चालणार नाहीये, थांब जरा शांत बस असं म्हणत तो बिचारा या सगळ्यामध्ये तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता इकडे सगळीच गडबड होऊन जाते. भूमी समजत नसते, ते बाळ घेऊन ती वरती जाते, बाळाला सांभाळायला लागते. पारितोष त्याला आकाश सांगतो काळजी करू नकोस, मी ताबडतोब तुझं बाळ आणून देतो. अमोली सांगते मला माझं बाळ पाहिजे, आकाश मला बाळ पाहिजे. यावरती आजी म्हणते अमोली काळजी करू नकोस, आकाश बाळाला आणून देईल. असं म्हणत सगळेजण अमोलीची पण कंडिशन समजत असतात, पण अमोलीला मात्र बाळ माझ्या जवळ हवे याच्या व्यतिरिक्त काहीच कळत नसतं. आकाशवरती येतो आणि आता भूमीला समजावतो, भूमी ते बाळ पारितोष आणि अमोली यांचं आहे, ते बाळ त्यांना द्यायला पाहिजे ना. यावरती भूमी सांगते आकाश असं काय करतोयस, तू असं काय करतोस, अरे हे आपलं बाळ आहे. यावरती आकाशकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. आकाश भूमीच्या कपाळावरती हात ठेवतो, डोक्यावरती हात ठेवतो आणि तो भूमीला सांगायला लागतो, मी तुझी शपथ घेतो, तुझी शपथ घेऊन मी तुला सांगतो की हे बाळ आपलं नाहीये. तुला माझ्या शपथेवरती सुद्धा विश्वास नाहीये का भूमी की हे बाळ आपलं नाहीये म्हणून? तू या सगळ्यामध्ये त्यांचं बाळ घेऊ नको, त्यांचं बाळ मला नेऊ दे. असं म्हणत तो भूमीच्या डोक्याची शपथ घेतो आणि ते बाळ घेऊन अमोली आणि पारितोष यांच्याकडे घेऊन ज्या वेळेला जात असतो, भूमी हा धक्का काही सहन करू शकत नाही. तिला या सगळ्यामध्ये तो धक्का सहनच होत नाही आणि भूमी खाली कोसळते. आजी म्हणते आकाश भूमी कोसळली आणि आकाशला धक्का बसतो. काय करून बसलो आपण? भूमीला या सगळ्यामध्ये वाचवण्याचा पर्याय म्हणजे हे बाळ. आता खरंच या बाळामुळे भूमी वाचणार तर हे बाळ भूमीकडे येऊ शकतंय का? नक्की काय घडणार पाहणं रंजक.